गेली 10 वर्ष भाजप एका हाताने देतं, दुसऱ्या हाताने ओरबडत आहे. त्यावर बोला आणि माझ्याशी कुस्ती करा, संभाजीराजे यांचा मंडलिकांना टोला. आजऱ्यातील कासारकांडगाव येथील प्रचारसभेत दिलं आव्हान. सध्याच्या केंद्रातील भाजप सरकारमुळे सर्वसामान्य आणि विशेषतः शेतकरी अस्वस्थ आहे. नुसती आश्वासनं आणि हमींचा पाऊस पडतोय. गेली 10 वर्षे या सरकारने एका हाताने देत दुसऱ्या हाताने ओरबडण्याचं धोरण राबवलं. राज्यातले रोजगार गुजरातला पळवले. सुशिक्षितांची रोजगाराच्या निमित्ताने थट्टा केली. आता तर संविधानही बदलण्यासाठी भाजप धडपडत आहे, पण हा डाव आता सर्वसामान्य जनताच हाणून पाडेल, असे प्रतिपादन संभाजीराजे छत्रपती यांनी केले. आजरा तालुक्यातील कासारकांडगाव येथील इंडिया आणि महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती यांच्या प्रचारसभेत ते बोलत होते. ते म्हणाले, यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार म्हणून शाहू छत्रपती उतरले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना संवर्धित करण्यासाठी आणि डॉक्टर बाबासाहेबांचे संविधान बदलू न देण्यासाठी जनतेनेच त्यांना निवडणुकीत उतरवलं आहे. शाहू महाराज हे जनतेचे हिंदकेसरी आहेत. त्यांच्याकडे जाण्याआधी माझ्याशी मुकाबला करा, मी सक्षम आहे, एकदा समोरासमोर याच, असा इशारा महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना देताना कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून गेल्या 5 वर्षात केंद्रातून तुम्ही किती निधी आणला याचं उत्तर जिल्ह्यातील जनतेलाच द्या, असंही त्यांनी सुनावलं. शिवसेना तालुका प्रमुख युवराज पवार म्हणाले, गेली 10 वर्ष चांगल्या दिवसांची अपेक्षा असताना मणिपूर जळत आहे. महिलांवर अत्याचार, महिला खेळाडूंचं लैंगिक शोषण, आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांवर अश्रुधूर लाठीचार सारखे प्रकार करीत आंदोलन रोखण्याचा प्रयत्न भाजप करतंय. हेच का ते चांगले दिवस? जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष उमेश आपटे, डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांनीही शाहू छत्रपतींना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचं आवाहन केलं. कॉम्रेड संपत देसाई, श्रीमती अंजनाताई रेडेकर, मुकुंदराव देसाई, माजी सभापती रचना होलम, रामराजे कोपेकर, संजय भाऊ सावंत, संजय तरडेकर, अभिषेक शिंपी, अशोक पवार, विक्रम पटेकर, नौशाद बुड्डेखान आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.